एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे आणि बातमी आहे जळगावमधून. जळगावात अपक्ष उमेदवारांच्या घरावर पहाटे गोळीबार, तीन राऊंड फायर. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची प्रचाराची आज सांगता होणार आहे. विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यापासून सर्वच राजकीय पक्षांकडून जोरदार प्रचार करण्यात आला आहे. वीस नोव्हेंबरला राज्यात मतदान होणार असून निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबरला लागणार आहे आणि त्यातच आता जळगावमधून धक्कादायक बातमी समोर येत आहे. जळगाव शहरात अपक्ष उमेदवाराच्या घरावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जळगाव शहर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शेख अहमद हुसैन गुलाम हुसैन यांच्या घरावर अज्ञाताकडून आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास गोळीबार करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी घटनास्थळी दाखल झाले. या घटनेचा पोलीस तपास सुरू आहे. अपक्ष उमेदवार शेख अहमद हुसैन गुलाम हुसैन यांच्या घरावर एका अज्ञात व्यक्तीने तीन गोळ्या झाडल्या. त्यामुळे मोठा आवाज झाल्यानं शेख अहमद हुसैन गुलाम हुसैन खडबडून जागे झाले. त्यांनी याबाबत तपास केला असता काचेच्या खिडकीचा चक्काचूर झाल्याचं त्यांना दिसून आलं आणि त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले असता त्यांना तीन रिकामी काडतुसे आढळून आली.
सबसे पहले तो अहमद सर पे जो ये भयाड़ हल्ला हुआ है, उसका मैं और हमारा पूरा समाज और पूरा ये इसका निषेध करता है कि इस टाइप से भयाड़ हल्ला किसी ने करना नहीं चाहिए था. रही दूसरी बात कि ये दूसरी घटना जलगांव जिले में भी इलेक्शन के दौरान अपक्ष उम्मीदवार पर फायरिंग करना, ये किसी तरह से हम जलगांव वाले बर्दाश्त नहीं करेंगे. ये इसलिए किया गया है कि सर किसी तरह से डर जाए और डर के आगे वो झुक जाए, लेकिन सर और सर के कोई भी कोई इलेक्शन है, लोकशाही है, उसमें सभी को हक है अपना और वो अपना हक हक लड़ रहे हैं. इसके लिए ये डर और खौफ पैदा करने की कोशिश की थी. अभी हमने माननीय रेड्डी साहब से वही डिमांड की कि सर जल्द से जल्द आज ही के आज ये आरोपी पकड़ना चाहिए ताकि ये डर और खौफ समाज से निकल जाए और इस पर कड़ी कार्रवाई होनी चाहिए.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.